नमस्कार मित्रांनो, P S I फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे ना आपण महाराष्ट्रातील डोंगररांगा हा टॉपिक बघणार आहोत, जेणेकरून जो कंबाईन पूर्वपरीक्षा आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी खूप जास्त महत्त्वाचा मानला जातो. दरवर्षी एक ना एक तरी प्रश्न ह्या टॉपिकवर येत असतो आणि त्याच्यात आहे ना मग आता वेगवेगळे ज्या डोंगररांगा आहे, पर्वत आहेत, परत न-, समजून घ्या की आपण सातपुडा अभ्यासताना त्याच्यात असणारं सगळ्यात उंच शिखर किंवा, अ, उत्तरेकडून दक्षिणेकडे असणाऱ्या पर्वतांचे क्रम, डोंगररांगा, ज्या टेकड्या वगैरे, या सगळ्यांचा बारकाईने अभ्यास करणार आहोत. त्याच्या आधी आहेत ना की याच्यावर प्रश्न वगैरे विचारले गेले आहेत का, याचा पण अभ्यास आपण पुढे करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आपला ॲप डाउनलोड केलं नसेल P S I factory तर तुम्ही डाउनलोड करू शकता, कारण आपण लवकरच आपला बॅच चालू करणार आहोत. त्याच्यानंतर आपला यूट्यूब चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्रामला आपला जो चॅनल आहे ना P S I factory, त्याला पण तुम्ही फॉलो करून टाका मित्रांनो. तर महाराष्ट्रातील प्रमुख डोंगररांगा कोणकोणत्या आहेत ते आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे. मग सगळ्यात प्रमुख असेल तर ती सह्याद्री आहे, त्याच्यानंतर सातपुडा, शंभू महादेव, त्याच्यानंतर येते ते हरिश्चंद्र बालाघाट हे, अ, आणि ह्या ज्या आहेत ना हे डोंगररांगा आहेत छोटे छोटे. मग त्यात नांदेड डोंगर, हरिहरेश्वर, हिंगोली डोंगर, गरमसूर टेकड्या आहेत. त्यानंतर पूर्वेकडे जे येणाऱ्या टेकड्या आहेत ना त्याचा पण आपण पुढे अभ्यास करणार आहोत. पण या डोंगर रांगामध्ये पाच ज्या महत्त्वाच्या डोंगर रांगा आहे ना याच्यावर दरवर्षी एक तरी प्रश्न असतो. तर त्या पाच डोंगर रांगा कोणकोणत्या आहेत की, अ, पश्चिमे पश्चिम आपली जी म्हणतो ना आपला पश्चिम घाट, सह्याद्री पर्वत, त्याच्यानंतर येते ती सातमाळा, शंभू महादेव, हरिश्चंद्र बालाघाट आणि सातपुडा. या पाचही डोंगर रांगा खूप जास्त महत्त्वाच्या आहेत मित्रांनो परीक्षेच्या दृष्टीने, कारण दरवर्षी याच्यावर एक तरी प्रश्न असतो. तर ते प्रश्न कसे विचारता आयोग, त्याचा एक आ-, आपण आ-, त्याच्यावर एक फोकस करूया. तर कंबाईन पूर्व दोन हजार बावीसला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. म्हणजे कधी कधी असे पण प्रश्न विचारता आयोग की महाराष्ट्राच्या पश्चिमेस उत्तर दक्षिण दिशेत कोणता पर्वत डोंगररांग आहे. आता बघायला गेलं ना की सातपुडा पर्वतरांग आहे ना हा पश्चिमेकडून पूर्वेकडे गेलेली रांग आहे, बरोबर आहे. सातमाळा बघायला गेलं ना ही पण पूर्वेकडून पश्चिमेकडे गेलेली, सॉरी पश्चिमेकडून पूर्वेकडे गेलेली. आणि शंभू महादेव बघायला गेलं ना तर ही पण पश्चिमेकडून पूर्वेकडे गेलेली. आणि तसं आहे ना सातमाळा आणि शंभू महादेव ह्या दोघी ह-, सह्याद्री डोंगररांगेच्या उपर डोंगररांग आहेत. आणि सातपुडा ही आपली ही तापीच्या वरच्या भागाला ते नर्मदा आणि तापीला विलग करते. तर मग इथं बघायला गेलं तर मग उत्तरेकडून दक्षिणेकडे जर कुठली डोंगररांग असेल त्या दिशेत तर ती कुठली आहे, सह्याद्री. म्हणजे एक सिम्पल लॉजिक आहे, इथं काही लॉजिक वगैरे वापरायची गरज नाही. असे प्रश्न आपल्याला सुटू शकतात, पण त्यासाठी सुद्धा आपल्याला आहे ना थोडाफार अभ्यास असणं गरजेचं असतं मित्रांनो. तर हे बघू शकता ही जी आहे ना उत्तरेकडून दक्षिणेकडे गेलेला आपला पश्चिम घाट म्हणजे कोणती डोंगररांग आहे, ही सह्याद्री पर्वतरांग आहे. आणि मग इकडं बघायला गेलं तर हे अस्तंबा डोंगर कुठं आले, हे आपलं सातपुडा पर्वतरांग येते. मग हे अस्तंबा डोंगर हा, अ, जे तिकडचा सातपुडा पर-, पर्वतरांग आहे ना त्याच्यातलं सगळ्यात उंच शिखर मानलं गेलं आहे. त्याच्यानंतर हे ही, अ, तापी म्हणजे ही तोरणमाळ पठार, तोरणमाळ पण हे ना हिल स्टेशन आहे सातपुडा पर्वतरांगेतलं, बरोबर आहे. तर ही सातपुडा पर्वतरांग आहे ना, अ, इकडे नर्मदा आणि इकडे तापी ह्या दोघी काय म्हणतात दोघी नद्यांना आहे ना विलगीकरणाचं काम करते. मग त्याला म्हणाय म्हणता बी आलं ना की एक काय म्हणतात त्याला की जो डिवायडर असतो ना दोन नद्यांमधला, की तो एक असा भाग आहे. आपण याला ते पुढे बघणार जाऊ, त्याचे फक्त सिंपल तुम्हाला सांगतो. मग त्याच्यानंतर तापी आणि गोदावरीला जर विलग करणारी कुठली रांग असेल तर ती कुठली, सातमाळा अजिंठा डोंगररांग, जिला आपल्याकडे म्हणजे ही नाशिक साईडला सातमाळा म्हटलं जातं. आणि पुढे जिकडे आपण औरंगाबाद साईडला गेलो ना, अजिंठा वेरूळ लेण्या ज्या डोंगररांग येत आहेत तिला काय म्हटलं जातं, अजिंठा डोंगररांग म्हटलं, बरोबर आहे. ती कोणत्या दोन नद्यांना विलग करण्याचं काम करते, तापी आणि गोदावरीला, बरोबर आहे. <clears throat> आणि तसंच हरिश्चंद्र बालाघाट आहे ना, ही गोदावरी आणि भीमा, आणि जी शंभू महादेव आहे ती भीमा आणि कृष्णा या दोन नद्यांचे जे खोरे आहेत ना त्यांना वेगळं करण्याचं काम करत असते, बरोबर. तर मग ह्या पूर्वेकडे जे मानसर, अंबागड, दरकेसा टेकडा आहेत, चिरोल टेकडे आहेत, नंतर ह्या आपल्या गडचिरोली साईडमध्ये सुरजागड, भामरागड, चांदूरगड, डोंगरगड यांचा पण उतरता क्रमनुसार, त्यांच्यानंतर उंचीनुसार, त्यांचे वापरलेल्या क्षेत्रफळानुसार असेही प्रश्न आयोग विचारू शकतो मित्रांनो. म्हणून आपल्याला आहे ना थोडंफार तरी ह्या यांची नावे वगैरे जरी माहीत राहिली ना, आणि थोडंसं क्षेत्रफळ वगैरे जरी माहीत राहिलं किंवा कुठल्या जिल्ह्यात वसलेले आहेत याचा बी थोडासा अभ्यास राहिला ना तरी हे खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला कदाचित जिल्ह्याचा पण विचारू शकता कोणत्या जिल्ह्यात वसलेले आहेत, किंवा त्यांचे मी जसं म्हटलं की दक्षिणेकडून उत्तरेकडचा क्रम किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडचा क्रमही विचारू शकता मित्रांनो. ओके, तर पुढे बघूया की आता ही ही एक थ्री डी स्ट्रक्चर आहे, आपला जो मॅप आहे तो बघू शकता. ही सह्याद्री रांग आहे आपली, इथून गेलेली आहे ही सातमाळा अजिंठा, ही थोडी जी इकडे दिसते ना ही सातपुडा आहे. ह्याच्यानंतर ही जी आहे ना शंभू महादेव आहे, सॉरी हरिश्चंद्र बालाघाट आहे, आणि ही आहे शंभू महादेव. ह्या तीन आणि ही एक चौथी, कंटिन्युअसली या टॉपिकवर एक ना एक प्रश्न येतच असतो मित्रांनो. कुठल्याही परीक्षेत घ्या तुम्ही सगळ्या प्रश्नपत्रिका, तुम्ही राज्यसेवेचे चाळा, त्याच्यात तुम्हाला टो याच्यावर प्रश्न सापडून जाईल. कंबाईन चाळा किंवा तलाठी वगैरे कुठल्याही चाळल्या तरी इवन आहे ना तुम्हाला यू पी एस सीमध्ये सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो मित्रांनो. आणि एक अजून एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, जसं आपण हा प्रश्न बघितला ना कंबाईन प्रिलिमला, तुम्ही फक्त कंबाईनच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करू नका, राज्यसेवेचा पण अभ्यास आहे. काय असतं माहिती आहे का की आयोगाला असं वाटतं की विद्यार्थी अभ्यास करताना फक्त तेवढ्याच प्रश्नपत्रिका अभ्यासत असतात. मग आयोग काय डोकं लावतं माहिती आहे का की जिथले जे प्रश्न वाटतं ना राज्यसेवेमधले ते डायरेक्ट उचलून टाकून देतो. म्हणजे तेव्हा क बऱ्याच वर्षी बघण्यात आलं आहे ना की दोन दोन तीन तीन प्रश्न आहेत ना आयोगाने डायरेक्ट उचलून इकडच्या एक्झाममध्ये पण टाकलेले आहेत. म्हणून त्या प्रश्नपत्रिका पण चाळणं आपल्याला खूप गरजेचं आहे मित्रांनो. ओके, तर आपण पहिला पर्वत बघूया, सह्याद्री. तर सह्याद्रीविषयी थोडी माहिती की महाराष्ट्राच्या पश्चिम भागात ही समुद्र किनाऱ्यापासून तीस ते साठ किलोमीटर, म्हणजे समुद्र किनाऱ्यापासून आहे ना तीस ते साठ किलोमीटर अंतरावर ही दक्षिण उत्तर जे दिशा आहे ना त्यामध्ये पसरलेली. जसं आपण आत्ता ज्या नद्यांचा अभ्यास करणार आहोत ना की किनारी ज्या नद्या आहेत ब पश्चिम किनारपट्टीच्या, की त्यांची जास्तीत जास्त सरासरी लांबी किती असते माहिती आहे का, की एकोणपन्नास ते दीडशे किलोमीटरपर्यंत या नद्या फैललेल्या असतात. ओके, सॉरी मित्रांनो. तर म्हणून या पश्चिम घाटाची जी लांबी आहे ना समुद्र किनाऱ्यापासून तीस ते साठ किलोमीटर किलोमीटर अंतरावर ही दक्षिण उत्तर विभागात पसरलेली आहे दिशेस, बरोबर आहे. हिच्या उत्तरेमध्ये तापी आणि दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत हिचं पूर्ण म्हणजे जे क्षेत्रफळ म्हणतो ना आपण, ही डोंगरांग कुठेपर्यंत पसरली तर इकडे तापीपर्यंत आहे, तर खाली कन्याकुमारीपर्यंत आहे. आणि तिची महाराष्ट्रातील लांबी सहाशे चाळीस, बरोबर आहे, सॉरी की टोटल लांबी किती आहे सहाशे चाळीस किलोमीटर आहे महाराष्ट्रातील आणि सरासरी उंची आहे बाराशे मीटर. कदाचित तुम्हाला हा पण प्रश्न येऊ शकतो की सह्याद्रीची लांबी किती आहे महाराष्ट्रातली, तर सहाशे चाळीस आणि तिची सरासरी उंची किती आहे बाराशे मीटर. ओके, आणि अजून एक खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, याच्यावर आजपर्यंत प्रश्न नाही विचारलेला मित्र, कदाचित येऊ बी शकतो की पश्चिम घाटला युनेस्कोने जागतिक वारसा केव्हा घोषित केलं, म्हणजे जागतिक वारसा स्थळाच्या यादीत केव्हा घोषित केले, तर दोन हजार सहाला घोषित करण्यात आले. आणि हा पॉईंट तुम्ही नोट डाऊनच करून ठेवा मित्रांनो, कारण अशा प्रश्नावर ना काही काही वेळा आयोग भर देत असतं. म्हणजे हा कशाचा बेस नाही माहिती आहे का, करंट अफेअरच्या दृष्टीने पण आहे आणि भूगोलाच्या दृष्टीने पण हा परीक्षा प्रश्न खूप जास्त महत्त्वाचा आहे, म्हणून याच्यावर तुम्ही नोट डाऊन करू शकता. त्याच्यानंतर हा पण खूप महत्त्वाचा आहे की भारताच्या एकूण क्षेत्रापैकी चाळीस टक्के क्षेत्रास पाणी पुरवठा पश्चिम घाटातून उगम पावणाऱ्या नद्यांपासूनच मिळतो. मग आता समजून घ्या की पश्चिम घाटातून पूर्वीला ज्या वाहणाऱ्या नद्या आहेत, बरोबर, कोणकोणत्या आहेत, मग त्यात तिकडे येते आपली गोदावरी येते, मग इकडे श आपल्या भागा आली, कावेरी आली, त्याच्यानंतर भीमा आली, कृष्णा आली, या ज्या सगळ्या नद्या आहेत ना यांनी जे क्षेत्रफळ व्यापले, जसं म्हणायला गेलं ना की एकोणपन्नास टक्के क्षेत्रफळ कोणती नदी व्यापते, गोदावरी, महाराष्ट्राच्या टोटल एकोणपन्नास टक्के क्षेत्रफळ. तसं भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी चाळीस टक्के म्हणजे होणारच आहे, कारण गोदावरीने सगळ्यात जास्त क्षेत्र व्यापलेलं आहे मित्रांनो. म्हणून कदाचित याच्यावर बी प्रश्न आला ना की भारताच्या एकूण क्षेत्रापैकी चाळीस टक्के क्षेत्र म्हणजे महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी क्षेत्रास गोदावरी पुरवते. जसं म्हणायला गेलं कृष्णा, कावेरी, भीमा ह्या नद्या आहेत ना की महाराष्ट्रासोबत खाली तिकडे कर्नाटक, केरळ, आपलं कर्नाटक वगैरे तामिळनाडूला पण पाणी पुरवठा करत असतात. ओके, आणि सह्याद्री जी पर्वतरांग आहे ना ही अवशिष्ट पर्व प्रकारचा पर्वत आहे. मग त्यात आपण माहिती आहे आपल्याला अवशिष्ट वगैरे तर ते वेगवेगळे प्रकारचे आहेत ते पर्वत, म्हणजे ते पण आपण पुढे बघणार आहोत. तर हा अवशिष्ट प्रकारचा पर्वत आहे मित्रांनो. ओके, तर सह्याद्री पर्वतमधून अजून थोड्या आहे की ज्या नद्या की कोणत्या उगम पावलेल्या नद्यामध्ये पूर्ववाहिनी नद्यांमध्ये कोणकोणती येते, गोदावरी येते, भीमा, कृष्णा, कावेरी ह्या प्रमुख नद्या आहेत. ओके, त्याच्यानंतर पूर्ववाहिनी नद्यांमध्ये सह्याद्रीच्या रांगांमध्ये तसेच त्या फाट्यांमध्ये उगम पाहून मुख्य नद्यांना जाऊन मिळतात. मग काही काही ज्या नद्या असताना की त्या कुठल्या तरी छोट्या छोट्या डोंगर रांगेंमधून उगम पावत असतात. जसं आपण इकडं बघायला गेलं ना नांदूर माधमेश्वरला जी आपली गोदावरी आणि एक नदी मिळते, त्याचं नाव आठवत नाही, त्या दोघांचा उगम होतो. मग ती कोणत्या वेरूळ जे आपले आहे ना, सॉरी वणी डोंगर रांगामध्ये आहे ना, ती उगम पावते ती नदी, बरोबर. आणि तिचा उगम कुठे होते, नांदूर माधमेश्वरला, जे आपलं बर्ड सँक्च्युरी पण आहे आणि त्याला रामसर वेटलँडचा दर्जा पण मिळालेला आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवणं महत्त्वाचे आहे मित्रांनो. तसंच सह्याद्रीचे पूर्वेकडे गेलेले फाटे, म्हणजे आता जे सह्याद्रीचे पूर्वेकडचे फाटे कोणकोणते, मग त्यात तुम्हाला मी जसं म्हटलं ना सातमाळा, इकडे शंभू महादेव, हरिश्चंद्र बालाघाट, फाटे म्हणजे हेच दुय्यम जलविभाजक आहेत, बरोबर आहे. आणि महाराष्ट्र राज्यातून वाहणाऱ्या पांझरा, गिरणा, कादवा, दारणा, प्रवरा, मुळा, घोड नदी, नीरा, कोयना, वारणा, पंचगंगा इत्यादी उपनद्यांचा उगमही सह्याद्रीतच होतो मित्रांनो. म्हणजे आणि कसं आहे, आता ही सातमाळा जर बघायला गेली, ही उत्तरेकडे आली कोणत्या याच्या गोदावरीच्या, आणि दक्षिणेला कोणती येईल हरिश्चंद्र बालाघाट. ह्या पण गोष्टी तुम्हाला थोड्या थोड्या लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्ही एक करायचं सिंपल की एक ग्राफ घ्यायचा, त्याच्यावर पूर्ण ह्या ह्याचा नकाशामध्ये आकाटून ठेवायचं, दक्षिण उत्तर ह्या दिशा पण मांडून घ्यायच्या, त्या ज्याच्यामुळे तुम्हाला ना अभ्यासात खूप जास्त सोपा फायदा होतो. आता बघूया सातपुडा पर्वत. आता सातपुडा पर्वताचं काय माहिती आहे का, नर्मदा आणि तापी नदीच्या खोऱ्यांना अलग करून त्यांचा जलविभाजक बनतो, बरोबर. हा जलविभाजक शब्द खूप जास्त महत्त्वाचा आहे, याच्यावर एक वेळा राज्यसेवा दोन हजार अठराला प्रश्न विचारण्यात आलेला आहे मित्रांनो, की जो असं म्हणजे तुम्हाला एक वरतून आहे ना जवळपास पंजाबपासून एक जलविभाजक रेषा देण्यात आलेली होती, खाली सह्याद्रीपर्यंत होती, वरती निलगिरी पर्वतची होती, आणि ते विचारण्यात आलेलं होतं की ही रेषा नेमकी भारताच्या नकाशात कशाचं स्थान दर्शवते, तर ते स्थान होतं जलविभाजकाचं. तर तो प्रश्न आपण काय बघितले ना, तो पुढच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला दाखवेल. तर म्हणून कोणकोणत्या पर्वतरांगा हे जलविभाजकाचं काम करताना याच्यावरही तुम्ही फोकस देऊ शकता, तुम्हाला त्याच्यावरही कदाचित प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. तर सातपुडा कोणते आहे, नर्मदा आणि तापींच्या खोऱ्यांना अलग करून जलविभाजकाचं काम करते. या डोंगररांगातल्या प्रमुख टेकड्यावर शिखर कोणते, तर मी म्हटलं की नंदुरबारमधलं अस्तंभा पठार, म्हणजे अस्तंभा शिखर म्हणून ओळखलं जातं, त्याची लांबी आहे, उंची आहे सॉरी तेराशे पंचवीस मीटर, हे सातपुडामधलं सगळ्यात उंच शिखर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आहे तोरणमाळ पठार, थंड हवेचं ठिकाण पण आहे सातपुडा पर्वतातलं, त्याची उंची किती आहे एक हजार छत्तीस मीटर.
अमरावतीमध्ये बघायला गेलो पुढेच त्याच सातपुडा पर्वतात तर कोणत्या टेकड्या आहेत? गाविलगड टेकड्या. कदाचित जास्त करून आहे ना इकडे तापीच्या खोऱ्याकडे विचारण्यात येतो प्रश्न, पण कदाचित तुम्हाला पूर्वेकडच्या साईडमध्ये जर विचारण्यात आलं ना की सातपुडा पर्वतात अमरावतीमध्ये असलेल्या टेकड्या कोणत्या, तर तुम्हाला त्याचंही उत्तर देता आलं पाहिजे. तर त्या कोणत्या आहेत? गाविलगड टेकड्या आहेत मित्रांनो. चिखलदरा बघायला आलं तर त्याची उंची अकराशे पंच्याहत्तर आणि बैराट शिखरची आहे अकराशे सत्याहत्तर. सॉरी, चिखलदराची किती आहे? अकराशे पंधरा आहे मित्रांनो. <clears throat> थोडं बघूया परत. सह् ही सह्याद्री पर्वतरांग आहे. हा जो तोरणमाळचे घाट आहे ना तिथं पडणारा धबधबा आहे. एकदम विहंगमय दृश्य असतं. आपण त्या एरियामध्ये कधी फिरायला गेले ना तर तुम्ही वर्षातून एक वेळा तरी ट्रॅव्हल करत जा मित्रांनो. अभ्यासासोबत तेवढाच माइंड फ्रेश असतो आणि मला तर खूप जास्त ट्रॅव्हलची आवड आहे. तर अभ्यासासोबत हेही गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर सातपुडा पर्वतरांगेच्या उपरांगा कोणकोणत्या येतात? तर मी म्हटलं की तोरणमाळ पठार, गाविलगड टेकडे आहेत, मैकल टेकडे आहेत ज्या डोंगररांग आहे, नंतर महादेव डोंगररांग आहे. तर तोरणमाळविषयी बघूया की या डोंगररांगा सातपुडा पर्वताच्या पूर्वेकडील रांगा असून या रांगांचा सर्वाधिक विस्तार नंदुरबार जिल्ह्यात झाला आहे. आता समजून घ्या, तुम्हाला आयोगाने प्रश्न विचारला की तोरणमाळ डोंगर रांगांचा सर्वाधिक विस्तार कुठल्या जिल्ह्यात आहे, असे प्रश्न आयोग विचारत असतं. का आपल्याला माहीत असतं की हां ही सातपुडा पर्वतरांग गेली, त्याच्यानंतर ही सातमाळा गेली आहे, पण आपल्याला कधी हे नाही बघत की कोणत्या जिल्ह्यातून ती रांग गेली किंवा कुठली नदी कोणत्या जिल्ह्यातून वाहते आहे. या पण गोष्टीवर बारकाईने अभ्यास करा, तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. का? कारण आयोगाचा आहे ना, तुम्ही आयोगाच्या माइंडमध्ये थोडंसं घुसा की आयोग प्रश्न कसा विचारता आहे ना, हे प्रश्नपत्रिका बघताना थोडंसं पुढच्या स्टेपचं तुम्ही ॲनालिसिस करत जा की समजून घ्या ह्या वर्षी जर आयोगाने विचारलं आहे ना की पश्चिम घाट उत्तर दक्षिण असणारी पर्वतरांग कोणती, तर तसंच तुम्हाला असं विचारूही शकतो की कोणत्या जिल्ह्यात कोणती रांग पसरलेली, बरोबर आहे. म्हणून ही नाही की नंदुरबार जिल्ह्यात जसं ही तोरणमाळ पसरली सातपुडाची उपरांग, तसं पुढच्या काही रांगांविषयी आपण बघणार आहोत. तर तोरणमाळ डोंगर रांगामुळे बी तापी आणि नर्मदा नद्यांची खोरी एकमेकांसमोर वेगळी झाली. म्हणजे ही सातपुडाची जी उपरांग गेली आहे खाली, तर त्याच्यामुळे तापी आणि नर्मदा सॉरी नर्मदा आणि तापीचं खोरे विलग होतात. समजलं? तर आपण त्याच्यानंतर बघणार आहोत मित्रांनो सातमाळा डोंगररांग तापी आणि गोदावरी खोऱ्याला वेगळे करणारी. तर सातमाळा आहे ना अजिंठा डोंगररांग, जिल्ह्यात सातमाळा अजिंठा डोंगररांग ही नाही, तापी आणि गोदावरीच्या नद्यांना खोऱ्यांना अलग करणारी जलविभाजक आहे. सह्याद्री पर्वताच्या पूर्वतेस या डोंगररांग आहे. म्हणजे कदाचित तुम्ही म्हणाले ना ती ही सह्याद्रीची उपरांग पण आहे आणि ही सह्याद्रीच्या पूर्वची पूर्वेची डोंगररांग आहे. सर्वसामान्य उंची दोनशे ते तीनशे मीटर आहे. कोणत्या? अजिंठा डोंगररांगेच्या, बरोबर आहे, दोनशे ते तीनशेच मीटर आहे, जास्त उंच नाही. त्याच्यामध्ये जर प्रसिद्ध किल्ला असेल तर तो कुठला आहे मित्रांनो? दौलताबाद, औरंगाबादमधला.
ह्याच लेण्या मी म्हटलं ना की सातमाळाला पुढे औरंगाबादमध्ये गेल्यानंतर अजिंठा डोंगररांग म्हणतात, कारण त्याच्यामध्ये आहे ना जे जगप्रसिद्ध ज्या अजिंठा वेरूळाच्या लेण्या आहेत ना त्या व निर्माण केलेल्या आहे. तर ह्या लेण्या तिथल्या प्रसिद्ध आहे अजिंठा डोंगररांगेतल्या. आणि अजिंठा लेण्या आहेत ना या वाघूर नदीच्या वळणावर खडकात म्हणजे तिथं स्थित आहेत. कदाचित हाही प्रश्न आला ना की अजिंठा डोंगर डोंगर रांगेतले ज्या लेण्या आहेत अजिंठा लेण्या हे कुठल्या नदीच्या वळणावर वसलेले आहेत, बरोबर, किंवा त्या शहराचा एक तुम्हाला इतिहास विचारला जाऊ शकतो. तर ही सातमाळा डोंगररांग ही इकडून आपल्या मनमाड मालेगाव साईडने जाते, तर ती पुढे औरंगाबादकडे निघून जाते मित्रांनो. तर हे बघितलं की औरंगाबाद जिल्ह्यात त्यांना अजिंठा डोंगरने ओळखलं जातं. त्या ऐतिहासिक लेण्या आहेत, प्रसिद्ध दौलताबादचा किल्ला पण आहे, तापी गोदावरीचं खोरं पण वेगळं करतं. आता गोदावरी आणि भीमाचं खोरं जे वेगळे करते ती डोंगररांग कोणती आहे? हरिश्चंद्र बालाघाट पर्वतरांग. याच हरिश्चंद्र बालाघाटमध्ये कुठलं शिखर आहे सगळ्यात आपल्या महाराष्ट्रातलं उंच? तर कळसुबाई. ओके, याचाही अभ्यास तुम्हाला असू द्या मित्रांनो. तर तुम्ही थोडं इथे घेतलेलं नाही, ते राहून गेलं माझ्याकडून. तर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग गोदावरी भीमा नदीचं खोरं अलग करणारे डोंगररांग आहे. तर ही पण तुम्हाला प्रश्न आला ना की कोणकोणत्या जिल्ह्यात याचं क्षेत्रफळ विस्तारलेलं आहे, म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यातून वाहते असं पण आलं ना, तर पुणे, नगर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर आणि बीड या सहा जिल्ह्यात ती पसरलेली आहे मित्रांनो. बालाघाट सपाट माथ्याचा प्रदेश आहे या डोंगरमधला, बरोबर आहे, म्हणजे त्याला पुढं बालाघाट म्हटलं जातं खाली इकडच्या उस्मानाबाद साईडला. आणि त्याच्यामधलं सगळ्यात छान किल्ला कुठला आहे तर शिवनेरी किल्ला वसलेला आहे मित्रांनो. तर हे थोडीशी हरिश्चंद्र बालाघाटची अजून एक्स्ट्रा माहिती आहे की सह्याद्रीच्या पूर्वेकडे विस्तारलेलं आहे. मी म्हटलं ना की सह्याद्री दक्षिण उत्तर आणि या सगळ्या उत्तर पूर्वेच्या नद्या असून ही गोदावरीच्या दक्षिणेला येते. हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग अहमदनगर, सोलापूर, पुणे बघितलं इथून विस्तारलेलं आहे. तर ही अजिंठा डोंगररांग पश्चिम घाटातून चांदूर डोंगरापर्यंत डोंगराच्या मध्यातून निघते. ओके, आणि गोदावरीच्या पूर्वेला कोणकोणत्या डोंगररांग आहेत? बालाघाट डोंगररांग आणि गोदावरीच्या पश्चिमेला हरिश्चंद्र. म्हणजे मी म्हटलं की ही गोदावरी वाहते तर ही थोडीशी अशी खाली जाते ना, तर हिच्या पश्चिमेला आहे हरिश्चंद्र आणि पूर्वेला आहे बालाघाट डोंगररांग. ओके, समजलं? तर पुढे बघूया मित्रांनो, शंभू महादेव डोंगररांग जी भीमा आणि कृष्णा नदीला विलग करण्याचं काम करते, ती त्यातला जलविभाजक म्हणून काम आहे. तर भीमा आणि कृष्णा नदीचे खोरं अलग करतात हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगाच्या दक्षिणेस. शंभू महादेवाचे प्रसिद्ध मंदिर या डोंगररांगेत आहे, म्हणून या डोंगररांगेला शंभू महादेवाची डोंगररांग अशी ओळख मिळाली. रायरेश्वरपासून शनी शिंगणापूरपर्यंत या नदी आपलं शंभू महादेव डोंगररांगेचा विस्तार आहे. आणि बघायला गेलं तर ती सातारा, सांगली, अहमदनगर जिल्ह्यात तिची जी मी म्हणतो ना की आपण त्याचं क्षेत्रफळ पसरलेलं आहे ह्या डोंगररांगेचं. आणि त्याच्यातले किल्ले आहेत अजिंक्यतारा, सज्जनगड, वर्धनगड, वसंतगृह, सदाशिवगड आणि मच्छिंद्रगड. फक्त प्रश्न जास्त विचारण्यात येतो की खोरं कोणत्या डो नद्या विलग करता असं पण येऊ शकत नाही, सॉरी कोणकोणत्या नदींचं खोरं कोणती डोंगररांग विलग करते, परत त्याच्यानंतर कुठल्या जिल्ह्यात ती पसरलेली आहे आणि त्याचा उत्तर दक्षिण किंवा पूर्व पश्चिम विस्तार विचारण्यात येतो मित्रांनो. तर हे आपण बघितलंच मागे कुठून कुठेपर्यंत आहे ते, ते काय बघायचं जास्त गरज नाही. की आता उत्तर महाराष्ट्र, बरोबर आहे, हा उत्तर महाराष्ट्र म्हणजे सातपुडा साईड करता मी म्हटलं तर त्याच्यात तो पण आपला बऱ्यापैकी अभ्यास झाला तरी आपण बघूया की तोरणमाळचे डोंगररांग नंदुरबार जिल्ह्यात आहे, सरासरी उंची एक ला एक हजार छत्तीस मीटर, शिखर आहे अस्तंबा तेराशे पंचवीस मीटरचं सगळ्यात जास्त उंच आहे सातपुडा पर्वतातलं. तोरणमाळ आहे ना वायव्य महाराष्ट्रातील थंड हवेचं ठिकाण आहे, ओके. आणि गाविलगडवर मेळघाटचे डोंगर आहे ना अमरावतीचे अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात पसरलेले आहेत. तसंच बैराट शिखर आहे की जे त्याची उंची अकराशे सत्याहत्तर आणि चिखलदरा अकराशे अठरा मीटर आहे मित्रांनो. आता पूर्वेकडील मत मी जे म्हटलं ना ते तुम्हाला जे चिमूर टेकड्या वगैरे आहेत त्याचा पण थोडा बघूया की पूर्वेकडील महाराष्ट्राचे डोंगर व टेकड्या कोणकोणते आहेत की नागपूरमध्ये पसरलेले आहेत त्या गरमसूर, अंबागड, मनमसर, चंद्रपूर व गडचिरोलीमध्ये आहेत भामरागड, सुरजगड, चिरोली, चांदूरगड, चिमूर आणि भंडारामध्ये कोणकोणते आहेत दरकेसा आणि नवेगाव. ह्या दरकेसा टेकड्यांवर खूप जास्त वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे मित्रांनो आणि ह्या चिरोली किंवा हा चिरोली टेकड्यांवर पण आलेला आहे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, आपण इथंच लेक्चर थांबूया. लेक्चर कसं वाटलं तुम्ही कमेंट करून कळवू शकता आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू दुसऱ्या लेक्चरमध्ये. Thank you.